आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनुषंगानं दोन अत्यंत महत्त्वाचे मोठे निर्णय राज्य शासनाने घेतलेले आहेत आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगानं दोन शासन आदेश सुद्धा निर्गमित झालेले आहेत. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. काय ते दोन महत्त्वाचे शासन आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचे आहे, कशा संदर्भातले आहेत ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाचा हा शासनादेश निर्गमित झालेला आहे. सध्या फेब्रुवारी महिना सुरू आहे, परंतु अद्याप महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे जे कर्मचारी आहेत त्यांना डिसेंबर महिन्याचं वेतन मिळालेलं नाही आणि त्या डिसेंबर महिन्याच्या वेतनासाठी आता 350 कोटी इतका निधी वितरित करण्याच्या सूचना याच शासनादेशानुसार देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या शासनादेशानुसार महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे जे कर्मचारी आहेत, ज्यांचं अद्याप डिसेंबर महिन्याचं वेतन झालेलं नसेल, त्या कर्मचाऱ्यांच्या डिसेंबर महिन्याच्या वेतनासाठी आता शासनाकडनं 350 कोटी इतका निधी वितरित करण्यात आल्यामुळे निश्चितच त्यांचं वेतन डिसेंबर महिन्याचं वेतन वेळेवर होण्याचा मार्ग निश्चितच आता मोकळा होणार आहे. आजच्या दिवसातला दुसरा महत्त्वाचा जो शासनादेश आहे तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. काय आहे तो आता आपण इथे पाहणार आहोत. जसं की आपण स्क्रीनवर पाहत आहात, हा दुसरा महत्त्वाचा शासन महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा काल निर्गमित झालेला आहे. ज्या शासन आदेशानुसार राज्य वेतन सुधारणा समिती 2017 म्हणजे सातवा वेतन आयोगासाठी जी समिती गठीत करण्यात आलेली होती त्या समितीचा अहवाल खंड 2 म्हणजे याला आपण बक्षी समिती अहवाल खंड 2 म्हणतो, मधील सुधारित वेतन श्रेणी महाराष्ट्र राज्य भारत स्काउट गाईड्स मुंबई संस्थेतील लघुलेखक संवर्गातील पदांना मंजूर करण्याबाबतचा हा संपूर्ण शासनादेश आहे. या शासनादेशानुसार शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे स्काउट गाईड्स अंतर्गतले जे कर्मचारी आहेत, जे लघुलेखक म्हणून काम करत आहेत, त्या कर्मचाऱ्यांना आता S15 ही सुधारित वेतन संरचना लागू करण्यासंदर्भातला हा संपूर्ण शासनादेश आहे. याआधी या पदासाठी S14 नावाची वेतन श्रेणी लागू होती, परंतु आता S15 ही वेतन श्रेणी या सर्व लघुलेखक या पदासाठी आता लागू केली जाणार आहे. आणि ही जी लागू केलेली वेतन संरचना आहे ती फेब्रुवारी 2023 पासनं यांना ही लागू केली जाणार आहे. त्यामुळे आधीचा जो काही यांचं एरियस असणार आहे, थकबाकी असणार आहे, ती मात्र यांना दिली जाणार नाही. S15 मध्ये 41,800 1,32,300 ही वेतन संरचना यांच्यासाठी लागू असेल. यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की याआधी 13 फेब्रुवारी 2023च्या शासन आदेशानुसार हा निर्णय घेण्यात आला असल्याने 1 जानेवारी 2016 ते 31 जानेवारी 2023 म्हणजे या 7 वर्षाच्या काळामधील ही जी काही थकबाकी आहे सुधारित वेतन संरचनेमुळे जे वेतनात वाढ झालेली आहे ती मात्र निश्चितच मिळणार नाही, परंतु 1 फेब्रुवारी 2023 पासून हा वाढीव लाभ या कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. यांच्या वेतनामध्ये अतिशय महत्त्वाची मोठी वाढ निश्चितच होणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.